मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पळशी येथील युवा शेतकरी गणपत खाडे यांनी 1 एकर क्षेत्रातील भगवा डाळिंब बागेपासून तब्बल 18 लाख रुपयांचे उत्पन्न काढले आहे. डाळिंब बागायतदार गणपत खाडे यांनी 10 वर्षांपूर्वी भगवा डाळिंबाची लागवड केली. एकूण 8 हंगामापैकी 4 हंगाम तोट्यात गेले. मात्र यावर्षी उत्पन्न साधारण आले तरी चांगला दर मिळाल्यानं 1 एकरातील डाळिंब बागेपासून 18 लाख रुपये मिळाल्याचे गणपत खाडे यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना सांगितलं. या भगवा डाळिंब बागेला नुकतेच कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी भेट देऊन बागेची पाहणी केली. तसेच बागेच्या सुयोग्य व्यवस्थापनाबद्दल तसेच दर्जेदार उत्पादनाबद्दल तसेच खडकाळ माळाचा सुपीक डाळिंब मळा केल्याबद्दल गणपत खाडे यांचा गौरव केला. खाडे यांनी 1 एकरात 10 बाय 12 फूट अंतरावर भगवा डाळिंबाची 350 रोपे लावले आहेत. 10 वर्षांपूर्वी लावलेली रोपे सध्या सुदृढ असून चांगली जोपासलेली असलेली आहेत. पावसाची अनियमित आणि तीव्र पाणी टंचाईवर मात करण्यासाठी 20 गुंठे क्षेत्रात 40 लाख लिटर क्षमतेचे शेततळे केले असून ठिबक सिंचनने बागेला पाणीपुरवठा केला आहे. तेलकट डाग आणि मर रोगावर प्रभावीपणे उपाययोजना करून खाडे यांनी डाळिंबाचे चांगले उत्पादन घेतलेले आहे. रोगाचा उपद्रव, बाजारात मालाला मिळणारा कमी जास्त भाव, रासायनिक खते आणि औषधाच्या वाढत्या किमती, अडत्याची फसवणूक, फळबाग विम्याचे पैसे वेळेत न मिळणे इत्यादी अनेक कारणांमुळे शेतकरी अडचणीत असल्याचे गणपत खाडे यांनी सांगितले. गणपत खाडे यांची दोन्ही मुले पदवीधर असून शिक्षणानिमित्त बाहेर असताना केवळ पती पत्नीने डाळिंब बाग जोपासल्याचं दिसून आलं. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.